नमस्कार मित्रांनो, बरं का काही लोक नाही का मला विचारतात लेकरं किती, तर मी सांगतो की मला तीन मुलीत, मी खूप नशीबवान आहे. पण मला काही त्रास होत नाही, पण समोरच्या व्यक्तीला लय त्रास होते. पण मित्रांनो, मुली लय कामाच्या असत्यात, पोरं काय नाही माझ्यासारखेच मोकार निघते. बघा माझ्या पोरी कशा आहेत तुम्हाला दाखवतो जरा. आमची दिदी नाही का चपात्या करायली, गपचूप व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. हां आहे का नाही सोनू?
हा.
बारीक बारीक चपात्या करायली बरं का, दाखवतो तुम्हाला हळू. कशी आहे बघा या पोरी, अशा कामाच्या असतात, चपात्या बिपात्या करू लागतात. आणि लेकरं पोरं असते तर हरामखोर पळून गेले असते. बघा बघा आमच्या दिदीची चपात्या बारकायले बारकायले चपात्या. आ, कशी चपाती भारी, डब्याला हीच नेणार आहे मी का नाही दिदी?
हो.
टाक लवकर, भाज लवकर, पट पट पट. सोनू तुला काय येत आहे सांग बरं.
मला सगळेच येते.
हा मित्रांनो बरं का, पोरीच भारी असतात, पोरं काय हराम करून नसते. ताईला बी सांभाळा, लेकरायला बी, पोरायला बी सांभाळा, ताईच्या बायकोला सांभाळा, लेकरायला सांभाळा, बोलणं का पुन्हा तोंडवरी करून हराम करून म्हणते तर माझ्यासाठी काय केलंय. त्याच्यानं पोरीच बऱ्याच असतात बघा. येळ पडली तर कमीत कमी चपात्या बिपात्या तरी करून टाकतात नाही का. मस्त आता शाळेतून आली, चपाती करायला आली बघा, चा जमायला उली उली का नाही दिदी?
हो.
<laughs> मस्त चहा पोहे बिहे करायला लागली, थोडं आपला अभ्यास बिभ्यास करून शाळेत बिळात जाऊन. आणि हे माकड बघा आमचं बारकं. तुला काय येते सांग,
सगळं
काय येते सगळं? शाळेत का म्हणून गेली नाही? शाळेत जातेस का नाही रोज?
देते.
हा मग तर अशा प्रकारे आमच्या दिदीचा स्वयंपाक चालू आहे मस्त किचनमध्ये. आणि अजून हे झालं सगळं आवरणार. हे बघा वांग्याचं भरीत बी केले बाबा, दिसतंय का? चेचलंय नुसतं बाजून. ह्याच्यात काय काय टाकणार तिथे? लसूण बिसून टाकलंस का?
अं, नाही टाकायचं.
आणि ते बी सगळ्या चपात्या बिपात्या करायला नुसत्या, काय मुद्दाम करायला नाही. या बघा चिप्सचा पुडा द्या म्हणली तवा करेन. चिप्स खाल्ल्याच्या नंतर एवढं बनवले, फुकट नाही करीत बाबा. हे बिलय दिदी आगाव आहे आमची. काय बी करायचं असलं की चिप्स द्या, पाच रुपये द्या, काहीतरी बिस्किटचा पुडा द्या, खायला द्या, तवाच काम करीत करत. मग जाऊ दे, असू दे, काय काय ना, हातभर आहे थोडाफार.
चला बाय. मुलगी शिकली आणि प्रगती झाली. मुलीला जन्माला घाला रे बोंडशे हो. तिसरी आली काय की बघा आता पोरगी. उघड बघ बरं कोण आले बाहेर. या बघा, दोन बघितले, आता ही तिसरी आहे बघा. काय झालं, कुठून आलीस?
शाळेतून.
हा?
शाळेतून.
सुटली का शाळा?
हा.
हा. हे त्या राणीबाई आहेत.